श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्यंकटेश स्तोत्र हे महान मंगल व अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. विष्णूंचे आणि त्यातल्या त्यात त्यांच्या पराक्रमी स्वरूपाचे संकटनाशक असे हे स्तोत्र आहे. अनेकांना याचा अनुभव आलेला आहे. अर्थात ज्यांची श्रद्धा असते त्यांनाच अनुभव येतो हे सुद्धा तितकंच खरं आहे. मात्र अनेक भाविकांनी इच्छापूर्तीचा, देवदर्शनाचा, संत दर्शनाचा त्यांचा अनुभव कथन केल्यामुळे व्यंकटेश स्तोत्राबद्दल अनेकांच्या मनात उत्सुकता आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र हे भगवान विष्णूंचे अत्यंत प्रभावी आणि प्रमाणभूत असे स्तोत्र आहे. विशेष म्हणजे 108 ओव्यांचे हे स्तोत्र म्हणजेच भगवान विष्णूंची अतिउच्च प्रतीची सेवा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या मुलामुलींचे विवाह जमण्यासाठी, आपल्या नवीन वास्तूचा प्रश्न सोडवण्यासाठी, नोकरीचा प्रश्न सुटण्यासाठी, तसेच ज्यांना पुत्राची किंवा संततीची इच्छा असेल त्यांनी श्री व्यंकटेश स्तोत्र याचे पठण नक्की करावे. त्यामुळे श्री व्यंकटेश स्तोत्र कसं वाचावं, श्री व्यंकटेश स्तोत्राचे व्रत कसे करावे, असाध्य आजार बरे करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र कसं वाचावं, किती पाठ करावेत अशी सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. व्यंकटेश स्तोत्राच्या शेवटी त्याची फलश्रुती सांगितली आहे आणि या फलश्रुतीमध्ये व्यंकटेश स्तोत्राच्या निरनिराळ्या आवृत्त्या केल्या असता निरनिराळे फळ प्राप्त होतात व आपले कोणतेही मनोरथ पूर्ण होण्यासाठी, नोकरीविषयक समस्या किंवा आपले स्वतःचं घर व्हावे अशी आपली इच्छा असेल, आपले कोणतेही मनोरथ पूर्ण होण्यासाठी एक मंडलाचे म्हणजेच 21 दिवसात आपल्याला 21 आवृत्त्या करायच्या आहेत. म्हणजेच काय की आपल्याला रोज एक याप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचे वाचन करायचे आहे. दिवसभरात आपण वाचन कधीही करू शकता. जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा आपण हे वाचन करू शकता. 1. पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतती सुखासाठी व्यंकटेश स्तोत्राचे पाठ कसे करावेत? तर पुत्रप्राप्तीची इच्छा मनात धरून या स्तोत्राचा पाठ पती आणि पत्नीने मिळून करायचा असतो. सलग 90 दिवस रोज एक याप्रमाणे आपल्याला व्यंकटेश स्तोत्र वाचावे लागेल. या काळात कडक ब्रह्मचर्य पाळावे. पत्नीच्या मासिक पाळीच्या 4 दिवसामध्ये पतीने हा पाठ करावा. पाठामध्ये खंड शक्यतो पडून देऊ नका. आपली संतती सुखाची किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणारच. अशा पद्धतीने तुम्ही हे व्रत नक्की करा.
2. मुलामुलींच्या विवाहातील अडथळे दूर होऊन त्यांचा विवाह शीघ्र जमण्यासाठी तसंच त्यांना अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राचे व्रत कसे करावे? त्यासाठी मुलाने किंवा मुलीने किंवा त्यांच्या आईवडिलांपैकी कोणीही एकाने या स्तोत्राचे रोज 11 वेळा याप्रमाणे 121 दिवस पठण करावे. हे पठण आपण दिवसभरात कधीही करू शकता. एका बैठकीत शक्यतो आपण हे पठण करावे. काही अपरिहार्य कारणामुळे खंड पडू शकतो. पुढील दिवसात मात्र 121 दिवस पूर्ण आपण हे व्रत करावे. आपल्या विवाहाच्या समस्या नक्कीच दूर होतील यात काही शंका नाही. 3. एखाद्याला असाध्य आजार असतो. आपल्या घरामध्ये एखादा असाध्य आजाराने पीडित असेल तर तो आजार बरा करण्यासाठी आपल्याला 21 दिवसात रोज एक याप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचे 21 पाठ करावे. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. 4. लक्ष्मी प्राप्तीसाठी, व्यापार वृद्धीसाठी बऱ्याच वेळा असं होतं की आपण कष्ट करतोय, पैसा पण आपल्याकडे येतो, पण तो पैसा टिकत नाही. अशा वेळेला व्यंकटेश स्तोत्र विशिष्ट पद्धतीने पठण केले तर नक्कीच आपल्याकडे लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये वास राहील. लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान विष्णूंची उपासना करताना वेगळ्या पद्धतीने पठण करावे लागते. त्यासाठी रोज रात्री स्नान करून आपल्या देवघरासमोर पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर बसावे आणि ठीक 12 वाजता व्यंकटेश स्तोत्र पठण करण्यास प्रारंभ करावा. या स्तोत्राचे 21 वेळा पठण करावे आणि असे आपल्याला सलग 3 दिवस करायचे आहे. हे पठण सुरू असताना आपल्याला अनेक अडथळे येण्याचा संभव असतो, अर्थात ती आपली परीक्षाच असते. इतकंच नाही तर पठण सुरू असताना काहीतरी विलोभनीय किंवा एखादं भीतीदायक दृश्य आपल्याला दिसेल, पण घाबरून जायचे काहीच काम नाही. मन विचलित होऊन द्यायचं नाही. व्यंकटेश स्तोत्र वाचत असताना भगवान विष्णूंचे फक्त स्मरण ठेवावे. 3 दिवस सलग रात्री 12 वाजता आपण जर 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण केले तर हळूहळू आपली लक्ष्मी प्राप्तीच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात. आपली जशी श्रद्धा असेल तसे अनुभव आपल्याला येतात. बराच वेळा भगवान विष्णूंचेही प्रत्यक्ष दर्शन आपल्याला होते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण रात्री 12 वाजता हे व्यंकटेश स्तोत्राचे पठण नक्की करा.
आता पाहूया पूजा मांडणी आणि नियम. लक्ष्मी प्राप्तीसाठी, पुत्र प्राप्तीसाठी, सौभाग्य प्राप्तीसाठी, आजार बरा होण्यासाठी, विवाह जमण्यासाठी, कुठल्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी आपण व्यंकटेश स्तोत्राचे व्रत करत असताना पूजा मांडणी कशी करावी? तर हे व्रत करत असताना आपल्याला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, असत्य वर्तन, असत्य वचन यापासून दूर राहावे लागेल. ब्रह्मचर्याचे पालन करावे लागेल. मांसाहार वर्ज्य करावा लागेल. कुठल्याही दिवशी कोणत्याही वारी आपण या पूजेची सुरुवात करू शकतो. पूजे दिवशी शुचिर्भूत व्हावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून पूर्ण निळ्या, अगदी बारीकसा सुद्धा दुसऱ्या रंगाचा ठिपका नको अशा आसनावर मांडी घालून बसावे. मांडी घालताना पालथी मांडी घालू नये. पूर्वेकडे तोंड करून बसल्यानंतर देवघराजवळ चौरंग मांडा. त्यावरती मूठभर तांदळाची राशी ठेवा. दिवा लावून घ्या. त्यानंतर गणपती पूजन करावे. गणपती बाप्पाला अभिषेक करा. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीची स्थापना करावी. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवा. त्यावरती भगवान विष्णूंची स्थापना करावी. मूर्ती नसेल तर फोटो ठेवा. फोटो नसेल तर सुपारी ठेवा. या सुपारीला पुरुष सुक्ताने अभिषेक करून घ्यावा. संपूर्ण पूजेला गंध, अक्षता, फुले वाहावेत. आपण ज्या कारणासाठी व्रत करणार आहे त्या पद्धतीने आपण संकल्प करावा. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी, हळद, कुंकू, अक्षता, फूल घ्यावे आणि मनातल्या मनात म्हणावे की हे व्यंकटेशा, मी माझी अमुक मनोरथ पूर्ण होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा विवाह जमण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राचे हे व्रत करणार आहे. मी 3 दिवस किंवा 21 दिवस किंवा 121 दिवस या पद्धतीने रोज 21 किंवा रोज एक पाठ करणार आहे. असा आपण संकल्प बोलून दाखवा आणि तामणामध्ये पाणी सोडून द्या. आणि मग नंतर हळूहळू एक एक पाठ वाचायला सुरुवात करा. एकाग्रतेने इकडे तिकडे न पाहता, कोणाकडेही काहीही लक्ष न देता वाचावे. स्तोत्र तोंडपाठ असेल तरी वाचल्याने एकाग्रता राहायला खूप मदत होते. नंतर संपूर्ण पूजेला दूध साखरेचा नैवेद्य दाखवा आणि मग आपले पाठ सुरूच ठेवावेत. आपण जितके दिवस हे पाठ करणार असाल त्यामध्ये शक्यतो खंड पडून देऊ नका. ज्या दिवशी आपले पाठ, आपले वाचन पूर्ण होईल त्या दिवशी या पूजेला गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवा. शक्य झालं तर त्या दिवशी सुवासिनीला घरी बोलवून तिला जेवू घालावे. तिचा मानपान करा आणि पूजेतील साहित्य वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. अशा पद्धतीने तुम्ही हे व्रत करावे.
ज्या लोकांना स्थिर लक्ष्मी हवी आहे त्यांनी एकादशीपासून हे स्तोत्र वरीलप्रमाणे पठण करण्यास सुरुवात करावी. तेव्हा ज्या घरात लक्ष्मी देवीची साधना सुरू आहे तेथे ती राहतेच. पण लक्ष्मी देवी ही चंचल आहे, परंतु जेथे भगवान विष्णू यांची पूजा आहे तेथे ती कायम स्थिर राहते. जेव्हा ही साधना करणार असाल त्या रात्री रात्री 12 वाजता तुळशीला कच्चे दूध व पाणी घालून तुपाचा दिवा लावावा व अगरबत्ती लावून प्रार्थना करून मगच सुरुवात करा. मग पहा, हजारो पटीने तुम्हाला जास्त लाभ मिळेल. अशा पद्धतीने श्री व्यंकटेश स्तोत्राचे पठण व व्रत करावे. तुमच्या ज्या काही मनोकामना, ज्या काही इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा.